ठाणे जिल्ह्यातील वसई तालुक्यात सकवार गावाच्या मागे एक किल्ला आहे. आपल्या अंगाखांद्यावर पुरातन अवशेष बाळगत आजही हा उभा आहे. गडाचा डोंगर नैसर्गिकरित्या मुख्य डोंगरापासून वेगळा झालेला आहे. आणि आज आपण सैर करणार आहे या अपरिचित गडाची.
या किल्ल्यावर खूपच राजांनी खूपच वर्ष सत्ता गाजवली असा हा टकमकगड. सकवार गावामध्ये पाण्याच्या टाकीपाशी गाडी लावून आता आपण निघालेलो आहे, तर चला जाऊया.
आज गडामध्ये आपल्याला हे तीन साथीदार आपली मदत करणार आहे. या गावातनं गडाच्या पायथ्याला जायला पंधरा वीस मिनिट लागतात व ते आपण चालतच जाणार आहे. तर आता आपण या झाडीतनं जाणार. येथून जात व आपल्या मित्रांसोबत मस्ती करत येथून खूपच मजा येत होती व आपल्याला कुठे माहीत होते की इथून पुढचा प्रवास तर सुरू झालेला नाही. तर समोर खूपच सुंदर असं झाड आहे व त्या झाडाखाली ची जी छाव आहे तिथे हे कुत्रे जाऊन बसतात. गडाचा विस्तार मोठा असल्याने लांबून गड खूपच मोठा दिसून येतो. ठाणे जिल्ह्यातील वसई तालुक्यात सकवार गावाच्या मागे हा गड आपल्या अंगाखांद्यावर पुरातन अवशेष बाळगत आजही उभा आहे. गडाचा डोंगर नैसर्गिकरित्या मुख्य डोंगरापासून वेगळा झालेला आहे. तसेच गडाभोवती असलेल्या दाट जंगलाने त्याच्या दुर्गमतेत भरच टाकलेले आहे. अशा दुर्गम स्थानी बाराव्या शतकात टकमक गडाची उभारणी करण्यात आली होती. माहीम महकावती या राजधानीपासून घाटावर जाणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी, त्याचे संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. गर्द झाडीने घेरलेला हा टकमक किल्ला आजही अनेक गुपिते आपल्या उरात बाळगून आहे. भीमदेव राजाचा पुत्र राजा भीमदेवाने बाराव्या शतकात टकमक गडाची उभारणी केली. त्यानंतर गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यात हा गड गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोहोज, अशेरी या गडांबरोबर हा गडही जिंकला असावा. शिवाजी महाराजांनंतर किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला. चिमाजी अप्पांनी वसईची मोहीम काढल्यावर टकमक गडाला महत्त्व आले. मराठ्यांनी सतराशे बत्तीसमध्ये टकमक गड पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. परंतु मराठे आणि पोर्तुगीज यांच्यात झालेल्या तहाप्रमाणे हा गड परत पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला. आठ एप्रिल सतराशे सदतीस रोजी पंताजी मोरेश्वर यांनी या किल्ल्याला पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. टकमक गडाच्या बेगमीसाठी पेशव्यांनी पंचवीस गावे नेमून दिली. वसई मोहिमेनंतर किल्ल्याचे महत्त्व कमी होत गेले. अठराव्या शतकात इंग्रजांनी या किल्ल्याचा वापर कैदखाना म्हणून केला. त्यानंतर इंग्रजांनी इतर अनेक किल्ल्याप्रमाणे या किल्ल्यावरील टाकी आणि जाण्याचा मार्ग यांची नासधूस करून किल्ला पुन्हा वसणार नाही याची काळजी घेतली. सकवार गावातून आपल्याला टकमक गडाचे दक्षिण टोक नाक, त्याच्यापुढे उजव्या बाजूस घोडा किंवा खट्टा नावाने ओळखला जाणारा छोटा सुळका पिनॅकल व त्यापुढे पसरलेले पठार व डोंगराची धार. तिथे डोंगराच्या धारेवरून आपण पठारावर पोहोचतो. पुढे घोड्याला वळसा घालून पश्चिमेकडील तटबंदी वरून आपला टकमक गडावर प्रवेश होतो. घोड्याच्या पुढे कातळात खोदलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. टकमक गड दक्षिणोत्तर पसरलेला आहे. पश्चिमेकडील तटबंदी वरून गडावर प्रवेश केल्यावर उजव्या बाजूची वाट गडाच्या दक्षिण टोकावर जाते. हेच टोक पायथ्याच्या सकवार गावातून आपल्याला दिसत असते. या टोकावरून आजूबाजूची विस्तीर्ण प्रदेश नजरेच्या टप्प्यात येतो. पूर्वीच्या काळी येथे टेहळणीची चौकी असावी. किल्ल्याचं दक्षिण टोक पाहून परत तटबंदीपाशी येऊन पुढे गेल्यावर जोड टाकी पाहायला मिळतात. ही दोन्ही टाकी वसई मोहिमेच्या श्रीदत्त राऊत यांनी साफ केलेली आहेत. यातील पाहिल्या पहिल्याच उजव्या बाजूकडील टाक्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. टाक्याच्या बाजूला कातळात कोरलेले खड्डे व चर दिसतात. पूर्वीच्या काळी येथे घरे असावीत. घराचे खांब पुरण्यासाठी कातळात खड्डे केलेले होते. तर पाण्याचा निचरा होण्यासाठी चर बनवण्यात आले होते.
टाकी पाहून टाक्यांच्या समोरच्या बाजूस खाली उतरण्यासाठी पायवाट जाताना दोन्ही बाजूला वस्तूंचे चौथरे कारवीच्या दाट झुडपात लपलेले दिसतात. पुढे पायवाट पायवाटेला उजव्या बाजूला फाटा फुटतो. येथे दोन बांगडी तोफा पाहायला मिळतात, जसे आपण मगाशी पाहिले. तोफ पाहून परत पायवाटेवर येऊन पुढे गेल्यावर दोन वाटा फुटतात. एक वाट डाव्या बाजूला व एक वाट उजव्या बाजूला. डाव्या बाजूला डोंगराच्या कड्याकडे जाते, तर दुसरी वाट सरळ किल्ल्याच्या उत्तरेकडे पाठ्यावर जाते.
गडावर आल्यावर येथे महादरवाजा व हे दोन पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटतात व अजून काही असेल तर ते पाहू. गडमाथ्यावर आलेलो आहे व आता आपण कुत्र्यांसाठी बिस्किट शेवटदा चारत आहे, का की याच्यानंतर आपल्याला परतीचा प्रवास आता करायचा आहे.
गडावरचे पाण्याचे टाके साफ व सुंदर आहे व त्याच्यावर हे कापड टाकून येत्या यात कचरा न पडण्याची सोय सुद्धा केलेली आहे. व या खूप अडचणीतल्या या बांबूच्या जंगलातनं आता आपण शोधत आहे की काय अपरिचित वास्तू इथे लपलेली आहे का. तर माझ्यासोबत या व्हिडिओपर्यंत एंडपर्यंत राहा. गडाचा विस्तार हा मोठा असल्याने याच्यावर झाडीसुद्धा खूपच प्रमाणात व उगलेली आहे. व आता आपण येथून बाहेर पडणार आहे व अजून काही राहते का ते नक्कीच बघणार आहे. तर चला पाहूया. तोफा परत एकदा निरखून पाहण्यासाठी आता आपण आलेलो आहे. या तोफा खूपच जुन्या काळातल्या असाव्या व येथे बांगडी, या तोफांना बांगडी तोफा या म्हणून बोलतात, का की याच्यावर ज्या तीन स्ट्रिप्स असतात ज्या सेम बांगड्यांगत दिसतात, यामुळे याला बांगडी तोफ असे बोलतात. आता आपण पाण्याचे टाके हे पाहण्यासाठी जाऊया. या वाटेवर जायला सावकाशच जावे, का की या जाग्यावर खाली पूर्ण खोल दरी आहे व वर जाण्यासाठी पळायला जागा सुद्धा नाही.
बाजूला दोन स्वच्छ पाण्याचे कुंड व या बाजूला एक, दोन व तीन तीन घाण पाण्याचे कुंड हे आपल्याला दिसल्यात. एकूण या गडावर चौदा पाण्याचे टाके आहेत. त्यामधले आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आठ पाण्याचे टाके आपण पाहिलेले आहेत व बाकी अजून आपल्याला भेटतात ते प्रयत्न करूया. तर चला,
येथे गडावर खूपच चांगले शॉट काढले आणि येथे संध्याकाळी सूर्य खूपच सुंदर होता.
आतापर्यंत आपण आठ टाके पाहिलीत व त्याच्यातली एक, दोन, तीन तीन टाके म्हणजे टोटल आपल्याला आतापर्यंत अकरा पाण्याचे टाके पाहायला भेटलेले आहेत व येथे खाली सुद्धा पाण्याचे टाके आहेत, तेही आपण पाहूया.
जसे की मी बोललो, वरचे चौदा धरून खाली दोन पाण्याचे टाके आहेत. एकूण गडावर सोळा पाण्याचे टाके आहेत. आता परतीचा प्रवास घ्यायला लागणार. सूर्य मावळतीला पाहूनच आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.